ऐके पुरुष जो पुरुषोत्तम, ज्या आधीन माया गुणग्राम, ज्यासी ईश्वर ऐसा नामधर्म शास्त्रा शास्त्रानुक्रम बोलती. त्या ईश्वराची जे माया ज्या उपजविले नाना कार्या, जीव संसारी करावया भ्रमू वाया वाढविला. तेथे चैतन्य जे प्रतिबिंबले तेची जीवपणे वाच्य झाले. जेवी थिल्लरी चंद्रबिंब बुडाले दिसे नाथिले मूर्खासी, त्या थिल्लरासी नातळत चंद्रमा असे गगनी अलिप्त, तैसा आत्मा अविद्यातीत अविद्या नातळत प्रतिबिंबाला. अहमिती प्रथमाध्यासे सूक्ष्म लिंगदेह मायावशे नाना अनर्थकारी कैसे वासना सौरसे उपजले.
जरी लिंग देह झाले सबळ, विषय भोगा दृढ मूळ, तरी भोगू नव्हे स्थूळ सूक्ष्म भूतगोळ स्थूळावला. स्थूळापासोनी उभय देह अभिप्रावो झाला या निर्वाहो या रीती. ऐसा उभय देही वर्तता दृढ लागली देहात्मता, तेणे वाढली अहम ममता, मी कोण हे तत्वता विसरला. न कळे निज सुखाची गोडी, पडला विषयांची ये ओढी, पाप पुण्याची या जोडी कोडी, पडली बेडी सुबुद्धा. देहाध्यासे देह धर्म सत्यमानी वर्णाश्रम, मग आचरो लागे कर्म फळ संभ्रम वांछुनी. राजा चक्रवर्ती निज मंदिरी निजेला सुमन शेजेवरी, तो स्वप्नी होऊनी भिकारी अंत्यजा घरी अन्न मागे. तेथ कुटका एकू यावया हाता, नीचासी म्हणे राजा रे तू तत्वता, तरी मी राजा हे नाठवे चित्ता, स्वप्नी भिक्षुकता दृढ झाली. तैसी विसरोनी निजात्मता, फळ मागे देवा देवता, मी देवांचा देवो तत्वता, हे त्यासी सर्वथा नाठवे. त्या स्वप्नाचेनी अति अध्यासे, राजा वोसणावे मी भिकारी ऐसे. ऐकोनी सेवका येत हासे, राजा स्वप्नवशे जल्पतू. येथ गाढ मूळ अवस्था घोरे, सर्वांग गडबडी निदसुरे, नागवे उघडे न स्मरे, निद्रा भरे घोरत. त्यासी थापटी पुरोहितू, जागा होता होय विस्मितू, मग नागवेपणा आच्छादितो, सांगू लाजतू भिक्षुकता. तेवी अविद्या निद्रा उद्भटा, जल्पे मी देही मी करंटा, मी संपन्नू मी ज्ञाता मोठा, देहात्मनिष्ठा बडबडी. तेणे निदसुरपणाचे लाहे, कर्माकर्माचे पसरी पाये, हिताहित कोण पाहे, देह मोहे मोहितू. तो गाढ मूढ अवस्थे आतू, होता दीर्घ संकल्पे लोळतू, लोभे अतिजल्पे जल्पतू, वोसणतू मी माझे. तेथे दैवयोगे गडबडितू, अवचटे गुरुचरणी आदळतू, निकटता देखोनी कृपावंतू, थापटतू निजबोधे. ब्रह्माहमस्मी ऐसी वाणी, एक वेळ पडली कानी, अविद्या निद्रा गेली पळोनी, तो तत्क्षणी जागिन्नला. जागताची होय विस्मित, मी देह म्हणता लाजत, देह कर्म देखे निंदित, कर्मातीत ब्रह्म मी. होवावया संसार बंधन, यासी अविद्याची गा कारण, तिसी छेदावया जाण, खड्ग तीक्ष्ण ब्रह्मविद्या. अविद्या निरसी ब्रह्मज्ञान, ते अवश्य ब्रह्माहोनी भिन्न, मोडले म्हणसी अद्वैतपण, ते नव्हे जाण सिद्धांती. प्रपंचू अज्ञाने लाठा, ज्ञान अज्ञानाच्या सत्व वाटा, फेडिजे काटेन काटा मग खटपटा निमाल्या. अविद्या जीव बंधनी, ब्रह्मविद्या ब्रह्मच्छेदनी, या समूळ तुझ लागुनी सांगितल्या दोन्ही सविस्तर. तेची ब्रह्मविद्या जाणा, कैसेनी प्राप्त होय आपणा, ते पूर्वपीठ विवंचना सावध मनसा पर्येसी. जीव बंधनामध्ये अविद्येमुळं कसा पडला आणि ब्रह्मविद्यामुळ ब्रह्मविद्या बंधच्छेदनाला कशी कारण झाली, या दोन्ही गोष्टी तुला सविस्तर सांगितल्या असं नाथ म्हणतात. मूळ पुरुष ज्याला पुरुषोत्तम असं म्हणतात, ज्या पुरुषोत्तमाच्या अधीन माया आणि गुण हे असतात, ज्याला ईश्वर असा नामधर्म प्राप्त झालेला आहे, त्या ईश्वराची माया, ती माया कशा करता आहे तर हे म्हणतायत की जीव जीवाला संसारी करवण्यासाठी म्हणून त्याचा भ्रम वाया भ्रम, पण तो भ्रम वाढवण्यासाठी म्हणून ही माया निर्माण झाली. त्या मायेच्या ठिकाणी जे चैतन्य प्रतिबिंबलं त्यालाच जीव असं म्हटलं गेलं. ज्याप्रमाणे एखाद्या थिल्लरामध्ये म्हणजे डबक्यामध्ये चंद्रबिंब बुडालं असं मूर्खाला समजतं, दिसतं, पण थिल्लरामध्ये जसा चंद्रमा बुडालेला नसतो, तो गगनाच्या ठिकाणी अलिप्ततेने मूळ स्थितीत असतो, तसा मुळात आत्मा अविद्यातीत असताना मी अहम अहम अशा अहम इति मी आहे मी आहे अशा प्रथमाध्यासानी तो सूक्ष्म स्थूळ सूक्ष्म कारण महाकारण उलट्या क्रमाने महाकारण कारण स्थूळ आणि सूक्ष्म सूक्ष्म आणि स्थूळ अशा प्रकारे देहामध्ये सापडतो असं ते म्हणतात.
मग त्याला एक देह प्राप्त होतो आणि त्या देहाला तो मी असं म्हणतो. मुळातच अहम इति असं म्हणालेला होता, मी आहे मी आहे असं म्हणालेला होता, तो आता देहाला मी असं म्हणायला लागला असं ते म्हणतात. आणि खरं आपलं स्वरूप तो पूर्ण विसरून गेला. आपण आत्मा आहोत, आपण ईश्वराशी किंवा पुरुषोत्तमाशीच खरे एकरूप आहोत हे विसरून गेला. मग देहाचा अध्यास लागला, अनेक देहधर्म ते सगळे सत्य मानायला लागला आणि फळ संभ्रम त्याच्यामध्ये इच्छा धरून अनेक प्रकारची कर्म करू लागला. जसा राजा सुमन शय्येवर झोपलेला असताना स्वप्नात भिकारी व्हावा आणि अंत्यजा घरी भिक्षा मागायला, अन्न मागायला जावा आणि अंत्यजानी त्याला अन्न दिल्यावर तो अंत्यजाला म्हणावा की काय तू राजा मला मोठा दानी, मला तू अन्न दिलस. अशा प्रकारे जीवाची अधोगती होते असं म्हटलेलं आहे. आणि राजा आपल्या स्वतःला आपण भिकारी असं स्वप्नात म्हणत असताना सेवकांना हसू येतं. पुरोहित त्याला थोपटून जागा करतो आणि आपण भिकारी झालो होतो स्वप्नामध्ये सांगायचीही त्याला लाज वाटायला लागते. तशा प्रकारे हा जीव देखील जो कर्मबंधनात सापडलेला आहे तो अवचटे अचानक गुरुचरणावर येऊन आदळतो आणि गुरुचरणाची निकटता त्याला प्राप्त होते आणि गुरु त्याला ब्रह्माहमस्मी अशा प्रकारचा बोध देतात. ही वाणी कानावर पडल्यावर त्याला मूळ जी अविद्या निद्रा ती पळून जाते, तो जागा होतो. जागा झाल्यावर मी देह म्हणायला देखील त्याला लाज वाटायला लागते. जसं राजाला मी स्वप्नात भिकारी झालो होतो असं सांगायला लज्जा वाटावी. अनेक प्रकारच्या खटपटी अज्ञानाने प्रपंचामध्ये केलेल्या ज्ञान अज्ञानाच्या सत्व वाटा या सगळ्या दूर होतात. अशा प्रकारे जीवाला बंध पडतो आणि जीव त्याच्यातून मोकळा होतो. सद्गुरूंच्या कृपेने, सद्गुरूंनी केलेल्या उपदेशाच्या योगाने.
जीवाला बंध कसा पडतो याच्या याचं जे निरूपण आहे ते निरूपण आणि जीव मोकळा कसा होतो याचं निरूपण, त्याच्यामध्ये जीवाला बंध कसा निर्माण होतो याचा फार विचार केला जातो. मुळातच स्वतंत्र असताना, मुळातच पुरुष परमपुरुष असताना आणि ईश्वराचीच माया त्याच्या अधीन अशी असताना आणि हा मुळात ईश्वर असताना हा जीव झालाच कसा, हेच मुळात पटत नाही असं होतं. खरा खटका शास्त्रांशी या ठिकाणी उडतो. परमात्माच एक होता, तो पुरुषोत्तम म्हणून ओळखला जात होता आणि त्या पुरुषोत्तमाच्या ठिकाणी, परमात्म्याच्या ठिकाणी त्याच्या अधीन असलेली माया आणि गुण, माया ही पुरुषोत्तमाच्या किंवा परमात्म्याच्या अधीन आहे. भगवंतांनी अजहा अपि सन अव्ययात्मा भूतानाम ईश्वरोपि सन प्रकृतीम स्वाम अधिष्ठाय संभवामी, माझ्या अचिंत्य अशा शक्तीनी माझ्या मायेला मी स्वाधीन करून घेतो आणि जन्म घेतो असं म्हटलेलं आहे. जे पुरुषोत्तमाची जी स्थिती आहे त्या स्थितीच्या वेळेलाच एक मायेची स्थिती आहे की काय, हो की नाही? एक काहीतरी असलं पाहिजे. एक म्हणजे संपूर्ण ब्रह्मभावना असली पाहिजे. मग तिथं मायेचा संभव कसा झाला? माया असण्याची कोणती शक्यताच नाही. पण माझ्या माझ्या योगबळाने मी मायेला स्वाधीन करतो, तिथं माया कुठून आली? माया असेल तर मायेला स्वाधीन करायचं, पण जर सगळीकडेच ब्रह्मभाव असेल, अचिंत्य अव्यय अशा स्वरूपात परमात्माच नटलेला असेल, तर माया आणि गुण हे त्या ठिकाणी आले तरी कसे? आणि ते आले समजा, कारण त्या परमात्म्याच्या शक्तीमध्येच माया ही आहे आणि त्रिगुण ही आहेत असं जर धरलं तर जीवानी मी आहे अशा प्रकारची भावना का केली आणि त्याला जीवदशेत यायला कोणी सांगितलं? तर त्याच्या ठिकाणी ती शक्ती आहेच. माया ही शक्ती ईश्वराच्या ठिकाणी आहे आणि त्रिगुण ही शक्ती ईश्वराच्या ठिकाणी आहे हे समजलं. पण जर ईश्वर सापडत नाही तर आम्ही का सापडलो, आम्ही ईश्वर स्वरूप असताना? हा प्रश्न शिल्लक राहतो.
त्या मायेत प्रतिबिंबिलेलं जे चैतन्य आहे त्याला जीव असं म्हणतात. पण मायेमध्ये या चैतन्याचं प्रतिबिंब पडायचं कारण आणि त्या प्रतिबिंबाला मी असं जीवानी समजायचं कारणच काही नाही. जर सगळीकडे परमात्मा अशी स्थिती असेल तर परमात्म्यापेक्षा जीव हा वेगळा झाला कसा आणि कधी, काहीच संबंध येत नाही. मुळात जे आधीच आहे त्याच्याविषयी फार शंका असतात, पण जे करायचं आहे त्याच्याविषयी कोणतीही शंका नसते आणि करतही नाही. जे आपल्या तर्कातला देखील जो विरोधाभास आहे तो असा की मुळात हे सगळं घडलं कसं याच्याबद्दल फार चिंतन आणि ते अशक्य वाटतं, पण त्याच्यासाठी जे करायला पाहिजे ते सांगितलं तर ते ऐकत असताना सद्गुरूंना शरण जाणं. म्हणून खरा याचा याची जी उपपत्ती आहे, कधी आणि कशी गडबड झाली आणि मुळात परमात्मा असताना आपण जीवदशेला आलो, याच्या उपपत्तीत फारसा अर्थ नाही. मी माझ्यापुरतं काय समजतो ते तुम्हाला सांगतो, कारण याला पुष्कळ प्रश्न विचारले जाऊ शकतात. भगवान श्रीकृष्णांचं जे परमात्मा म्हणून चैतन्य आहे त्याला भ्रम नाही निर्माण झाला जन्म घेत असताना, आणि आम्हाला मग भ्रम कोणत्या स्थितीत झाला, कधी झाला, आम्ही जीवदशेत का आणि कसे आलो? जर ते आणि आम्ही मुळातच एक होतो तर ते मात्र मायेला स्ववश करून जन्म घेतात आणि आम्ही तेच असताना मायेच्या अधीन झालोच कसे, मुळात होऊच शकत नाही. याच्याविषयी फार प्रश्न. म्हणून सगळ्यात आणि नुसत्या तर्कानी तर्कानी तर्काला उडवून लावायचं, तर्कानी तर्काशी वाद घालायचा, यांनी हातात काहीच येत नाही. समजा ही उपपत्ती बरोबर नाही असं ठरवलं तरी आत्ता मी जीवदशेला आलोय त्याच्यात काय फरक पडतो? मी कसं सुटायचं हाच मुख्य मुद्दा आहे. मी कसा अडकलो त्याची उपपत्ती शास्त्र काही जे सांगतात आणि त्याच्यावरच खल करत बसण्यापेक्षा मी याच्यातून सुटायचं कसं हाच हाच मूळ मुद्दा आहे. आता जे झालंय ते झालेलं आहे. तुला तू श्रीकृष्ण आहेस, तू मुळात अज असताना, अव्यय असताना तू मायेला स्वाधीन करून तर जन्म नाही घेतला, तू मायेला वश करून जन्म घेतला नाही, तर तू मायेच्या वश होऊन जन्माला आलेला आहेस. ही तर वस्तुस्थिती आहे. त्यामुळं आधीचं जे आहे ते आपलं समजून घ्यायचं आणि नंतरचं जे आहे ते करायचं. बरीचशी मंडळी या पहिल्या ह्याच्यातच अडकलेली असतात.
मुळातच असं झालंच कसं? आता झालं हे जर तुला दिसतंय तर आता त्याच्यातून सुटण्याचा मार्ग शोधायचा. झालंच कसं म्हणजे झालेलं आहे, तुला तर आपण आत्मा मी परमात्मा असा बोध नाही हे उघड आहे, त्यामुळे आता सुटण्याचं बघायचं. हे कसं झालं आणि काय झालं, आणि असं होऊच शकत नाही, होऊ शकत नाही, तू सांग कसा अडकलास ते. मुळात परमात्मा होतास ना आणि जीवदशेला आलास ना, कसा आलास हे तू सांग, जर शास्त्राचं मान्य नसेल तर. असं अशी अशी त्याची जास्त करून, कारण हे एका विशिष्ट एका विशिष्ट बिंदूपाशी प्रश्न निर्माण करतं की हे असं कसं झालं. म्हणून त्याला दुसऱ्या प्रकारे त्याच्या एक उपपत्ती सांगितली आहे बरं का, की जगत निर्माण झालं आणि आपण निर्माण झालो. तसं जगताचा जेव्हा नाश होतो तेव्हा आपला सगळ्यांचा नाश होईल, आपल्या सगळ्यांचा नाश होईल तेव्हा मग आपल्याला आपोआपच ब्रह्मबोध प्राप्त होईल. आपण सगळंच जेव्हा परमात्म्यात लीन होईल तेव्हा मला ब्रह्मबोधच प्राप्त होईल, मी परमात्म्यात लीन होईल. तेव्हाही शास्त्र असं सांगतं की त्या अव्यक्त व्यापक स्थितीमध्ये तू लीन होशील, पण जेव्हा परत जगताची स्थिती निर्माण होते तेव्हा तू तुझ्या पद्धतीने परत जन्म घेणाराच जीव राहशील. तू अव्यक्त आणि त्याच्याशी एकरूप दिसलास तरी देखील त्याच्यातला तुझा जो भाग आहे तर तो जीवदशेला आल्याखेरीज राहणार नाही, आणि जो कृष्णाचा भाग आहे तो नेहमीच मुक्त असेल. म्हणून गोंदवलेकर महाराजांसारख्या व्यक्ती यद गत्वा न निवर्तन्ते, जीव जन्माला आला जीवदशेच्या अबोधामध्ये आहे आणि तो आपण मुक्त झालो या बोधाला प्राप्त झाला तेव्हा मात्र तो परत येत नाही. एरवी कल्पांतानंतर देखील कल्पादी जेव्हा निर्माण होतं, कल्पाच्या आरंभी तो परत तशाच तशाच प्रकारे जन्माला येतो. सगळे अव्यक्तात लीन झाले तरी मग नंतर जेव्हा दगड व्हायचे असतील, खडक व्हायचे असतील, माती व्हायची असेल तेव्हा जो तो आपल्या रोल प्रमाणे येतो. अबोध दशेला असलेला जीव आणि जो अव्यक्तात लीन झाला तो परत जीव म्हणून जन्माला येतो, असं शास्त्र सांगतं.
शब्दारण्य हे महाजाल आहे, चित्त भ्रमणकारकम म्हटलेलं आहे. कारण आपल्या आपल्यापाशी जेवढी तर्कबुद्धी आहे प्रत्येकापाशी वेगवेगळी असेल, कोणापाशी जास्त उत्कट आणि चांगली असेल तो तितका चांगला तर्क लढवेल. पण आपण लढवतो त्या तर्कामुळं ती गोष्ट तेव्हा तशीच होती असं सिद्ध होत नाही. आपण आपल्या तऱ्हेने तर्क लढवत असतो, म्हणून घटना तशीच होती असं सांगता येत नाही. असं असल्यामुळं हा पहिला भाग आहे तो शास्त्रांचा ऐकायचा, श्रद्धेने ऐकायचा आणि त्याच्यावर वितंड करायचा नाही. आणि दुसरा जो भाग आहे याच्यातून कसं सुटायचं तर तो आपल्याकरता आहे असं समजून त्याच्या प्रयत्नाला लागायचं. चला मंडळी, बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, श्री ज्ञानेश्वर महाराज की जय, परमहंस सद्गुरु स्वामी स्वरूपानंद महाराज की जय, परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय, सब संतन की जय, जय जय रघुवीर समर्थ.